मी काय म्हणतोय, काय बिलाचा काय विषय आहे आणि ते बाउन्सरचं काय आहे?
बाउन्सरचा काही विषयच नाही सर, जे आहे ते
ऐका, त्या दिवशी तर फक्त
सगळेजण. आता तुम्ही सांगा सर, एक 10-20 जण.
नाही नाही नाही, ऐका, हा, मी हे मान्य करू शकतो 10-20 जण. त्या दिवशी मी एकटा होतो, तीन बाउन्सर. तुमचे सीसीटीव्ही रेकॉर्ड सांगतील, एकटा माणूस बिलिंगची क्युरी करतोय, तीन बाउन्सर. म्हणजे त्या रूममध्ये मी एकटा आणि ह्यांचे सात आठ जण.
मग तुम्हाला त्यांनी काय केलं?
अरे, मग करायला वाट बघायची का?
म्हणजे त्याचं काम करतात ते तुम्ही त्याला काम
काम काम सांगा, काय बाउन्सरचं बिलिंग ह्याला बाउन्सरचं काय काम आहे? मी कुणाला मारलं होतं, कुणाला हाणामारी केली, कुणाला शिव्या दिल्या होत्या? नाही, तरी बाउन्सर आले. ठीक आहे, पहिली गोष्ट. दुसरं, बिलिंगच्या बाबत आत्ता माझं सुद्धा बिलिंग, गोलपांचं आणि आत्ताची बिलिंग, काय प्रकार झालाय?
गोलपेंचं प्रोसेस केली का?
आता यांचं जे बिल होतं ते ऐका ऐका, तुमचा जो बिलिंगचा इश्यू आहे, ते बिलिंग कन्सर्न अथॉरिटी, त्यांना मी फोन करून जे काही त्यांचं रिझॉल्व्ह करून तुमचं दिलेलं आहे.
बिलं चुकीची गेली.
ठीक आहे, आता
सर, रिझॉल्व्ह नाही, ऐका, मी त्या दिवशी सुद्धा तुमचे प्रतीक माळी होते, त्यांच्या समोर सुद्धा बिलिंगमध्ये काय काय प्रॉब्लेम्स आहेत हे सगळे सांगितले.
साबळे, साबळे.
ते मला त्यांनी कमिटमेंट दिली की ह्याच्यामध्ये आम्ही सगळी इम्प्रुव्हमेंट करू.
त्यांचं कॅन्सल केलं.
2 दिवस पण नाही झाले. हो, यांचं 2 लाखाचं पॅकेज सांगितलं, 4 लाख रुपये हे केलं.
कोण पेशंट?
गोलप.
आणि तुम्ही?
मी प्रशांत राऊळ. माझी मुलगी ऍडमिट होती. ठीक आहे.
आहे का त्यांच्या?
झाली, ती झाली, डिस्चार्ज झाली. पण त्या दिवशी मी हेच कन्सर्न रेज केले होते की तुमचं बिलिंग फॉल्टी आहे.
तुमचा पेशंट जयड आहे का घोलप आहे? मला ऍक्च्युअली मध्ये तुम्ही सांगा.
मी प्रशांत राऊळ, माझं पेशंट डिस्चार्ज झालं इथनं गुरुवारी. ते राहुल घोलप आणि आत्ताचा हे तीन केसेस आहेत 3 दिवसांमधले.
तुमचं काय डाऊट काय आहे तुमचं तर?
बिलिंग रिलेटेड आणि
हा, तुमचा जर पेशंट रिगार्डिंग काही कन्सर्न तुम्ही सांगू शकता. ते काय असेल तुम्ही करून देऊ शकतो, पण तुम्हाला जे काही क्लॅरिटी आहे तुम्हाला उद्याच ते भेटेल. मॅनेजमेंट जेव्हा तुम्हाला सांगतो तुमचं.
नाही नाही, मला एक सांगा मग, आत्ता आत्ता जी ऑथॉरिटी, आत्ता मला सांगा, गोलपांचं बिल काल 4 लाख केलं होतं, आज 3 लाख केलं, 2 लाखावरती पेशंट सोडलाय, बरोबर आहे? बरोबर आहे, बरोबर आहे ना? हां, ठीक आहे. त्याच्यानंतर ना दुसरे जे मयत पेशंट आहे, त्यांचं ओरिजिनल बिल कितीचं होतं?
त्यांचं बिल सांगितलं नाही का तुम्ही यांना किती होतं ते? अपडेट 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 झालं जे
जे मयत झालेलं पेशंटचं ओरिजिनल बिल किती दिलं होतं त्यांच्या हातामध्ये?
त्यांच्या आता बिल दिलंच नाही आपण.
किती सांगितलं होतं?
पहिली गोष्ट, बिल दिलेलंच नाही.
सांगितलं किती होतं?
काल परवा सांगितलं असेल 6.5.
आज सकाळी किती सांगितलं होतं?
आज सकाळी मी टोटल बिल नुसता सिस्टीमला चेक केलं तेव्हा 20 लाख रुपयाचं.
20 लाख रुपये, बरोबर आहे, हा.
त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं, मी थोडंसं मला बिल अपडेट करू द्या, मी परत एकदा चेक करतो.
बरोबर आहे.
बिल चेक केलं, त्याच्यामध्ये व्हेरीफाय जे जे काही काही गोष्टी गोष्टी इन्क्लूड करायच्या होत्या ते इन केल्या. इन केल्यानंतर 13.5 लाख रुपयाचं बिल झालेलं आहे, ते इन्शुरन्सला प्रोसेस केलेलं आहे.
बरं, 13 लाखाचं. आणि आता पेशंटचं टोटल बिल किती घेऊन सोडले?
रुपये.
हा, आता टोटल पेशंट काही न घेता सोडलंय.
काहीही न घेता सोडलेलं.
ठीक आहे.
1,30,000 रुपये त्यांनी भरलेले आहेत.
बरोबर आहे, काहीही हा.
देतो. बरं का, पण पैशासाठी कोणाची अडवणूक करत नाही.
ठीक आहे. साहेब, त्या पेशंटच्या नातेवाईकांचं म्हणणं होतं की बिल न भरल्यामुळे बॉडी थांबवली आहे, रेकॉर्डिंग आहे.
तर तुम्ही काय सांगताय सर?
मग कधी पेशंट गेले?
आम्ही काय बोललो?
पेशंट कधी गेले?
प्रोसेस होऊ द्या, मग तुम्ही जावा म्हणून सांगितलं.
पेशंट कधी गेले?
पहिल्यापासून हेच म्हणणं आहे, इन्शुरन्सची प्रोसेस होऊ द्या, इन्शुरन्सची प्रोसेस झाल्यानंतर तुम्ही
इन्शुरन्सची, ऐका सांगतो, इन्शुरन्सची प्रोसेस सांगतो. त्या दिवशी मी पण डिस्चार्ज घेतला. सकाळी 10 वाजता डॉक्टरनी डिस्चार्ज दिला. इन्शुरन्सची प्रोसेस व्हायला रात्री 8 वाजले, बरोबर आहे? तुम्ही पण होता त्या दिवशी. मग आता मयत झालेली व्यक्ती ही 8 वाजेपर्यंत इथंच ठेवायची का?
8 वाजेपर्यंत नाही बोललो सर मी तुम्हाला.
इन्शुरन्सची प्रोसेस ना, इन्शुरन्सची प्रोसेस व्हायला किती वेळ लागतो?
2 ते 3 तास लागतात.
2 ते 3 तास.
येस सर, बिल झाल्यानंतर 2 ते 3 तास लागतात.
बिल झाल्यानंतर त्या दिवशी 10ला साधा डिस्चार्ज दिल्यानंतर न साधा किती आहे?
Yes sir.
48. ऐका, 2 मिनिटं.
एखाद्या इन्शुरन्सचा तसा प्रॉब्लेम होऊ शकतो सर.
नाही नाही नाही, बिल माझ्या हातात यायला 3 वाजले आणि त्याच्यानंतर ना 5 तास लागले, लक्षात घ्या.
सर, ते सांगतो मी, एखाद्या इन्शुरन्सचा
कुठे गेले ते? कुठे गेले?
एखाद्या इन्शुरन्सचा प्रॉब्लेम होऊ शकतो.
इन्शुरन्सचा काहीच प्रॉब्लेम नव्हता, प्रॉब्लेम हॉस्पिटलचा होता. त्या दिवशी सुद्धा चुकीची बिलं लावली गेली होती.
तुमचं काय म्हणणं आहे सांगा मला.
मग आमचं नाही नाही, एक दोन मिनिटं, काय म्हणणं आहे याचा अर्थ?
म्हणजे तुमचं काय नेमकं काय?
नाही नाही, हे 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 अजून किती जणांबरोबर होतंय आणि रोजचं एक आहे.
कसलं किती जणांच्या बरोबर होते? काय म्हणताय सर तुम्ही? आम्ही जे बिल आता समजा
मला एक सांग, एक दोन मिनिटं, एक दोन मिनिटं, एक दोन मिनिटं.
तुम्हाला clear यांचं सांगतो मी तुम्हाला.
हा हा, सांग, हा. बोला. हा.
बोलत पेशंटचं.
हा.
यांना 3 दिवसाचं पॅकेज दिलं होतं आपण 2 लाख रुपये.
बरोबर.
ऐका.
हा.
ऐका.
हा.
3 ते 4 दिवस, बरोबर?
हा, बरं, हा.
त्याचा 8 दिवस झाले.
हा, बरोबर आहे.
8 दिवसाच्या हिशोबाने कॉर्पोरेटला हे बिलिंग सगळं कॉर्पोरेटला होतं हैदराबादला, ठीक आहे. हैदराबादवाल्यांनी काय केलं, 4 लाखाचं बिल त्यांना हँडओव्हर केलं.
हा, बरं, आता मला एक सांगा, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक एक ऐका, मी तुम्हाला पुढे जायचं. अरे, 2 मिनिटं थांबा. 2 लाखाचं पॅकेज दिलं होतं 4 दिवसाचं, त्याच्यामध्ये काय काय इन्क्लूड होतं?
सगळं फार्मसी, लॅब, सगळं.
सगळं सगळं. हा, त्याच्यानंतर वाढले किती? 4 दिवस अजून वाढले. हा? ह्या 4 दिवसामध्ये 2 लाखाचं काय केलंय?
तेच चेक करण्यासाठी मी बिल घेतला हातामध्ये.
मग ह्यांच्या हातात का दिलं चेक करायच्या आधी?
मी तुम्हाला ते सांगतोय ना सर, त्यांनी त्यांनी पैसे भरले का लगेच?
अरे म्हणजे भरले असते तर जाऊ दे.
ऐका ना.
अरे मला एक सांगा.
मी बिल दिलं समजा. मला सांगा.
तुम्ही ऐका, तुमच्याकडे इश्यू झालेला बिल राहू दे, बिल दाखवा.
ठीक आहे, माझी चुकी झाली, बिल दिलं मी, पण त्यांनी पैसे भरले का सर? आम्ही त्यांना तुम्ही भरात म्हणून 4 लाख रुपये, 2 लाख रुपये भरात म्हणून मागे लागलो का?
काय बोलताय, काय बोलताय? नाही नाही, काय बोलताय?
सर, ऐका ना, मी यांना काय बोललो?
नाही नाही, मग मग 4 बिल चेष्टा होती का? 4 लाख रुपये चेष्टा होती का?
मी चेष्टा म्हणतच नाही सर, मी
पण तुमचा पगार किती आहे महिन्याला? हो साहेब, साहेब ऐका ना साहेब, तुमचा पगार किती आहे साहेब? हो साहेब, तुमचा पगार किती आहे?
माझा पगार 25,000 रुपये.
बरोबर आहे. एकदम जर 2 लाख रुपये तुम्हाला वाढीव दिल्यानंतर तुम्ही स्वतः तुमच्यावर वेळ आल्यावर लक्षात घ्या,
तर सर, मी चेक केलं ना सर बिल.
आणि हा, मग करेक्टेड करेक्टेड करून किती केलं बिल?
3,09,000 रुपये काहीतरी आहे.
म्हणजे 90,000 रुपयाचा फ्लॉज.
फ्लॉज नाही सर, ते ॲक्च्युली
काय चाललंय? धन्यवाद. ह्याच्या बाबत रितसर कंप्लेंट करतोय मी.